नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा धुराळा आता मोठ्या प्रमाणात उडताना दिसतोय, त्यामुळे सर्वत्र निवडणुकीचं वातावरण दिसतंय. आपण आता सध्या इसबावीच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये उभा आहोत. या प्रभागामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आरती बनसोडे ज्या निवडणूक लढवत आहेत. मात्र याच प्रभागात असणारे समाधान लोखंडे यांनीही उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र उमेदवारी अर्ज आपला राहिला, त्यामुळं या दोघातच निवडणूक लागलेली आहे. तसं पाहिलं तर ह्या दोघांचाही प्रभाग, दोघांचा परिसर एकच येतोय. त्यामुळं मताचं विभाजन टाळण्यासाठी आणि सक्षम नेतृत्व देण्यासाठी समाधान लोखंडे यांनी आरती बनसोडे यांना आज पाठिंबा दिलेला आहे. पाहूयात आज त्यांचं मत काय आहे, नेमकं त्यांनी पाठिंबा कशासाठी दिलेला आहे आणि त्या पाठीमागची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय कारण आहे नेमकं तुम्ही आरती बनसोडे यांना पाठिंबा दिलेला आहे?
कारण म्हणजे ते आमच्या भागातील आहे, आमच्या गल्लीच्या जवळच ते राहायला आहे आणि आमच्या समाजामधील आणि गल्लीमधील जे काही समस्या आहेत ती ती डोळ्यानं पाहते. त्याच्यामुळं आम्हाला बाहेर जाऊन आमच्या समस्या सांगण्याचा व काय अडचणी सांगण्याचा अडचण येणार नाही आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही त्या आरतीला सपोर्ट केला आहे मी.
तुम्ही पाठीमागे एक निवडणूक लढवली होती, नेमकी त्यावेळची परिस्थिती, त्यावेळेस आलेले नेतृत्व कशा पद्धतीने तुम्हाला वाटतंय? आता पण तेच नेतृत्व पुढे आहे, विरोधक म्हणून तोच पुढे आहे, काय वाटतंय?
ते पैशाच्या जोरावर करतात आणि आमची जी उमेदवारी आहे, माझी असेल किंवा आरतीची असेल, हे आमचे सर्वसामान्य कुटुंबातनं आम्ही उमेदवारी मागितली होती. आणि आदरणीय भारतनाना भालके असतील किंवा भगीरथदादा भालके असतील, या कुटुंबाने नेहमी सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनाच प्राधान्य दिलेलं आहे. त्याच्यामुळं आज आम्ही आमच्या जनतेचे जे काय प्रश्न आहेत ते आम्हाला सर्व माहीत आहेत. त्याच्यामुळं आम्ही जनतेसमोर आमच्या कामाच्या जोरावर जाणार आहे.
मागील निवडणुकीचा आपण अनुभव पाहिला तर ह्या भागाचा विकास कशा पद्धतीने झाला, का त्याबद्दल काय सांगू शकता?
भागाचा विकास जसा पाहिजे तसा झालेला नाही.
बरं,
आज आमच्या भागामधून एखादी मोटरसायकल जरी चालली तर ती पाणी जी साठलेलं आहे ते अंगावर ओढण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा स्वच्छतेला लोकं अजिबात येत नाहीत. आमच्या भागामध्ये अशा अनेक समस्या आहेत. आणि दुसरी समस्या म्हणजे भागातला उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराच्या पाठीमागं जाण्याचं कारणच नाही ना. जवळ असताना पाठीमागं दुसऱ्याच्या कशासाठी जायचं आपण? ह्याच्यामुळं मी त्या आरतीला पाठिंबा देतोय.
प्रभाग अकरामध्ये अनेक मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळं आणि स्थानिक उमेदवार सोडून बाहेरच्या उमेदवारांना कसं निवडून द्यायचं या मूलभूत प्रश्नावर समाधान लोखंडे यांनी आरती बनसोडे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे या प्रभागातून आरती बनसोडे यांचं वजन वाढल्याचं दिसून येत आहे.